अनुराधा गवळी, पुणे शहरातून आले. वारली चित्रशैलीमध्ये महाराष्ट्र हेरिटेज बनवणार आहे.
Ananya Kapil, Aakruti group and Ashtavinayak.
Shruti Narasimhan, Aakruti group, Ashtavinayak.
नमस्कार, मी शुभांगी चव्हाण. मी केसरीवाडा आणि टिळक यांच्यावरती चित्र काढणार आहे, आकृती ग्रुप.
मैं राखी अग्रवाल, मैं आकृति ग्रुप से आज इस कंपटीशन के लिए पार्टिसिपेट कर रही हूँ और मैं यहाँ पर शनिवार वाड़ा बनाने वाली हूँ.
हॅलो, मी कल्याणी जाधव, मी पुण्याहूनच आहे. आकृती ग्रुपकडून करते आहे आणि मी विंचुरकर वाडा आणि गणपती मिरवणूक बनवत आहे.
सगळ्यात सर्वप्रथम thank you सगळ्यांचे. पुणे फेस्टिवलतर्फे, आकृती ग्रुपतर्फे आयोजित केलेल्या ह्या आजच्या लाईव्ह पेंटिंगमध्ये मी निशा चव्हाण सहभागी झालेली आहे आणि आज मी बनवणार आहे भिडेवाडा, जी महाराष्ट्राचंच नव्हे तर भारताचं एक खूप महत्त्वाचं ठिकाण आहे आणि ते बनवण्याचा मी इथं प्रयत्न करणार आहे. Thank you.
मी सौ दिनेशा निखिल गावडे, पुणे फेस्टिवलतर्फे आकृती ग्रुपमधून तळेगाव दाभाडे येथून आलेली आहे आणि मी आज आपल्या महाराष्ट्राची ओळख, आपल्या महाराष्ट्राचं वैभव म्हणजे शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचं पोर्ट्रेट आणि शिवनेरी किल्ला बनवणार आहे.
मैं कलाकार सोना शर्मा और आकृति ग्रुप की तरफ से उसकी मेंबर हूँ और पूना फेस्टिवल के तहत बैनर में हम लोग एक इवेंट करने जा रहे हैं वर्ल्ड रिकॉर्ड का. उसमें मैं खंडोबा बाबा बनाने वाली हूँ, खंडोबा देव जेजुरी.
मी मेघा पंढरपूरकर, आकृती ग्रुपतर्फे वैभव महाराष्ट्राचा, याच्यामध्ये मी तुळजाभवानी बनवत आहे, तुळजापूरचे आणि शिवाजी महाराज.
मैं शर्वरी माली, आकृति ग्रुप तर्फे मैं ज्योतिबा मंदिर बना रही हूँ और उसके सामने नंदी बैल का प्रतीक रहेगा.
My name is Deepa Arora from Aakruti group और मैं आज भीमा शंकर की कॉम्पोजिशन कर रही हूँ मिक्स्ड मीडिया में.
मी प्रमिला गोरंटला, आकृती ग्रुपतर्फे मी विठ्ठल रुक्मिणी मंडला आर्ट करते, वारकरी with Warkari.
I am Sharmila Chakravarti. I am from Aakruti Group and I am painting Tarkarli Sea Beach with Sindhudurg in Konkan region.
माझं नाव स्वाती चव्हाण. मी आकृती ग्रुपतर्फे महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल आणि पंढरपूर, तर विठ्ठल आणि पंढरपूरचं माझं जे डिवोशन आहे ते मी माझ्या पेंटिंग थ्रू दाखवणार आहे.
मी पौर्णिमा भिडे, आकृती ग्रुपची मेंबर आहे. मी सिद्धेश्वर यात्रा दाखवणार आहे, सोलापूरची गड्डा यात्रा म्हणतात त्याला, त्याचं पेंटिंग करणार आहे.
मी सुप्रिया मेढेकर, आकृती ग्रुपमधून आहे आणि मी मेघडंबरी रायगड शिवाजी महाराजांचा पुतळा करणार आहे.
I am Bhargavi Chandrika Das, a member of Aakruti Group. Today I am painting Matheran.
I am Siddhi Shah from Aakruti Group and I am representing Mumbai City.
Today.
Myself Humaira Sheikh and I am representing Ahmednagar and Shirdi.
मी अनुराधा कुलकर्णी, आकृती ग्रुपची मेंबर आहे. अजिंठा लेणी आणि बोधिसत्व यांचं मी पेंटिंग करणार आहे.
मैं आकृति ग्रुप से अपेक्षा जैन और मैं एलोरा केव्स की पेंटिंग्स बनाने वाली हूँ.
मैं आकृति ग्रुप से मनोरमा अग्रवाल, मैं जलगांव जिला से पद्मालय, आसुदा से बहनाबाई इनका पेंटिंग करने वाली हूँ.
मैं आकृति ग्रुप से नेहा उपाध्याय, मैं लोनार क्रेटर बुल्ढाना डिस्ट्रिक्ट से बनाने वाली हूँ.
मैं वैशाली पवार, आकृति ग्रुप से, मैं वर्धा का सेवाग्राम आश्रम और गीताई मंदिर का पेंटिंग बना रही हूँ.
मैं अनुजा वकील फ्रॉम आकृति ग्रुप, मैं ताडोबा नेशनल रिजर्व बना रही हूँ नागपुर का.
मेरा नाम इशिता अग्रवाल है, आकृति ग्रुप से मैं महाराष्ट्र के हैंडीक्राफ्ट्स बना रही हूँ.
नमस्ते, मी आकृती ग्रुपची क्युरेटर ॲडव्होकेट अनुराधा भारती. माझा आजचा विषय आहे असा आहे, बॉलिवूड फिल्म इंडस्ट्री म्हणजे महाराष्ट्रातली प्रेक्षणीय स्थळं आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये मुंबईमधली जी फिल्म इंडस्ट्री आहे, मेहबूब स्टुडिओ किंवा RK studio, Filmistan studio, ह्या सगळ्या जुन्या वास्तू आणि त्याबरोबरच प्रभात स्टुडिओ, हे सगळं मी कोलार्ज पेंटिंगमध्ये दाखवणार आहे.
मैं अवनी सीते आकृति ग्रुप की तरफ से मैं बनाने वाली हूँ आज एलिफेंटा केव्स. एलिफेंटा केव्स के साथ में अंदर त्रिमूर्ति का जो स्कल्पचर था, जहाँ से इंस्पायर होके MTDC का लोगो बनाया गया महाराष्ट्र का, और साथ में छोटा सा बीच का थोड़ा सा व्यू रहेगा उसमें, जिससे कि महाराष्ट्र की सेरीन ब्यूटी और उसका हेरिटेज ये दोनों ही आएगा.
मी सायली कांबळे, आकृती ग्रुपमधनं. मी अख्ख्या महाराष्ट्राचं मॅप बनवते, प्लस त्याच्यामध्ये प्रत्येक डिरेक्शनमधनं एक मॉन्युमेंट असणार आहे, फेमस मॉन्युमेंट, जे की पूर्ण महाराष्ट्र कवर करतं. Thank you.
Three cheers for Akriti Group. Congratulations to all the artists of Akriti Group. You won the world record today.